हिमालयाच्या पायथ्याशी वसलेल्या राज्यामध्ये न्यायप्रिय राजा राज्य करत होता. त्याचे नाव महेंद्रसेन होते. त्याची पत्नी गुणी होती आणि त्यांच्या सहा सुंदर आणि सुसंस्कृत कन्यांनंतर त्यांच्या जीवनात एक सातवी मुलगी आली होती. तिचं नाव दुर्गा होतं. दुर्गा लहानपणापासूनच इतर बहिणींमध्ये थोडी वेगळी होती. राजा महेंद्रसेनची पत्नीने एका दुर्धर आजाराने काही वर्षांतच प्राण सोडले. तेव्हा सातही मुली अजून लहान होत्या. राजाने त्यांच्यावर निस्सीम प्रेम केलं. आई वडिलांचे सर्व कर्तव्य त्याने पूर्णपणे निभावले. त्यांच्यासाठी उत्तम शिक्षण, दर्जेदार अन्नवस्त्र, कला संस्कृती यांची सोय करून दिली. या मुलीही मोठ्या होत असताना वडिलांना आपलं जीवन मानत असे. विशेषतः दुर्गा नेहमी वडिलांना आधार देणारी आणि त्यांची काळजी घेणारी होती. दररोज राजासाठी सातही बहिणी आपापल्या परीने जेवण बनवत आणि त्यात भरपूर प्रेम आणि जिव्हाळा मिसळलेला असे. एक दिवशी त्या राज्यातल्या एका मुख्य सेवकाचा मृत्यू होतो. त्याच्या पश्चात त्याची पत्नी आणि एक लहान कन्या एकट्या पडतात. त्या गरीब विधवेने आपल्या आयुष्याची गाडी पुढे नेण्यासाठी राजवाड्याजवळच एक झोपडी बांधली आणि त्यामध्ये आपला दिवस सुरू केला. दररोज सकाळी जेव्हा राजकन्या स्वयंपाक करत असे, तेव्हा ही विधवा स्त्री त्यांच्या चुलीपासून थोडी आग मागायला येत असे. दुर्गाला ती स्त्री बिलकुल आवडत नव्हती. ती नेहमी तिच्यावर चिडचिड करत असे. तिला म्हणायची की स्वतःच्या घरात चूल पेटव आणि आमच्याकडे पुन्हा आग मागायला येऊ नकोस. पण तिच्या बहिणी मात्र दुर्गाला समजावत असे की ती एक विधवा आहे, तिला थोडी मदत केली तर काय हरकत आहे. दुर्गा मात्र ठाम होती. ती नेहमी म्हणायची, ही बाई एका दिवसाला त्रासदायक वाटते, पण पुढे हीच आपल्यावर संकट ओढवेल. तिच्या स्वभावात काहीतरी कपट होते हे मला जाणवतं. तिचं अयोग्य वर्तन काही ना काही उद्देशाने असणार, हे तिचं मत होतं. त्या विधवा स्त्रीकडे इतरांनी सहानुभूतीने पाहिलं, पण दुर्गाला तिच्यात अस्वस्थ करणारी एक विचित्रता जाणवत राहिली. काही दिवसांनी राजाला जेवताना जेवणात विचित्र चव लागू लागली. जेवणामध्ये एखादी वासना, एक राखसारखा घटक जाणवू लागला. त्याने अनेकदा दुर्लक्ष केलं, पण शेवटी त्याने स्वतःच चोरून पाहण्याचा निर्णय घेतला. एक दिवस जेव्हा त्याच्या मुली स्वयंपाक करत होत्या, तेव्हा राजाने आपल्या खोलीच्या गुप्त झरोक्यातून सगळं काही पाहिलं. त्याला दिसलं की त्याच्या कन्या अत्यंत स्वच्छतेने आणि दक्षतेने अन्न तयार करत होत्या. पण अचानकच, मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राजाने पाहिलं की तीच विधवा स्त्री जेव्हा बहिणी आग देऊन गेल्यानंतर परतते, तेव्हा ती सावधगिरीने राजाच्या अन्नामध्ये राख टाकते.
ही कृती पाहून राजाचा संताप अनावर झाला. त्याने तात्काळ दरबार बोलावला आणि त्या विधवेला समोर आणण्याची आज्ञा दिली. दरबारात जेव्हा ती स्त्री समोर उभी राहिली तेव्हा राजाने तिला विचारलं की तू माझ्या अन्नात अशुद्धता का घालतेस? ती स्त्री हसून म्हणाली की हे मी फक्त एक खेळ म्हणून करत होते. मला पाहायचं होतं की महाराज किती चाणाक्ष आहेत. आपल्या चातुर्याची परीक्षा घेत होती. तिच्या अशा गोड बोलण्याने राजा मोहून गेला. इतका मोहला की त्याने तिला शिक्षा देण्याऐवजी तिच्याशी विवाह करण्याचा निर्णय घेतला आणि काही दिवसांतच ती राणी झाली. तिचा हा जिंकण्याचा खेळ यशस्वी झाला, पण तिचा खरा हेतू आता उघड होणार होतं. राणी बनताच तिचा खरा स्वभाव उघड पडू लागला. ती सातही राजकन्यांना तिरस्काराने पाहू लागली. ती त्यांच्या सौंदर्यावर आणि राजाच्या प्रेमावर द्वेष करू लागली. तिचं एकच स्वप्न होतं की या मुली या महालातून निघून जाव्यात आणि तिची स्वतःची मुलगी एकमेव वारस ठरावी. ती सतत राजकन्यांना कमी अन्न, जुने कपडे आणि त्रासदायक कामं देऊ लागली. तिने त्यांना मानसिक आणि शारीरिकरित्या छळायला सुरुवात केली. पण तरीसुद्धा त्या सातही बहिणी संयम बाळगत होत्या. त्यांना माहीत होतं की त्यांच्या वडिलांना या गोष्टी समजल्या तर त्यांना खूप दुःख होईल. सहसा वेळ आली जेव्हा त्या बहिणी दररोज महालातून बाहेर जाऊन आपल्या मातेच्या समाधीवर जाऊन रडत असे. त्या मातेच्या समाधीशी संवाद साधत असे. त्यांची हृदयद्रावक आर्तता त्या समाधीला देखील चटका लावू लागली आणि एक दिवस त्या समाधीवर एक अनोखं डाळिंबाचं झाड उगवलं. झाडावर सुंदर आणि चवदार फळं लागली होती. त्या फळांचा स्वाद आणि पौष्टिकता इतकी विलक्षण होती की बहिणींना आता सौतेली आईने दिलेलं अन्न खाण्याची गरजच उरली नव्हती. त्या डाळिंबाच्या झाडावरूनच आपल्या उपासमार शरीराचं पोषण त्या सर्व बहिणी करू लागल्या आणि झाडावरचे फळं जितकं तोडलं जात होतं तितकंच अधिक नवीन फळ लागत होतं. या अघटित गोष्टींमुळे सौतेली आई अस्वस्थ झाली. तिने तिच्या मुलीला त्या सात बहिणींचा पाठलाग करायला लावला आणि तिने पाहिलं की त्या सर्व बहिणी समाधीवर जातात, फळं खातात आणि परत येतात. तिच्या मुलीने हे सगळं आईला सांगितलं. आता सौतेली आई अधिकच भडकली होती. ती झाड उखडवण्याचा कट रचू लागली. दुसऱ्या दिवशी राणीने आदेश दिला की समाधीवर उगवलेले डाळिंबाचे झाड तात्काळ उखडले जावे. सेवकांनी तिला आंधळेपणाने ऐकून समाधीवर गेले आणि झाडाच्या मुळासकट उखडून घेऊन आले. राजकन्यांना जेव्हा हे कळालं तेव्हा त्यांना तीव्र दुःख झालं. त्यांच्या भुकेवरचा एकमेव आधारसुद्धा हिरावला गेला होता. त्या रात्री त्या सातही बहिणी समाधीसमोर बसून रडू लागल्या. त्यांचं रडणं इतकं तीव्र होतं की त्या मातृशक्तीच्या समाधीने पुन्हा एक चमत्कार घडवला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच ठिकाणी एका लहानशा तळ्याची निर्मिती झालेली होती. त्या तळ्यात सफेद आणि मऊ मखनासारखा पदार्थ तरंगत होता आणि हळूहळू तो पदार्थ एक प्रकारच्या पोळीच्या रूपात परिवर्तित होऊ लागला.
सातही बहिणींनी आश्चर्याने त्या तळ्याला पाहिलं. त्या पोळ्या उचलून त्यांनी खाल्ल्या. त्या खूपच चविष्ट होत्या आणि त्यांच्या शरीरावर सकारात्मक परिणाम होत होता. आता त्या रोज या तळ्यावर येत आणि या पोळ्या खाऊन आपल्या भुकेची तडफ भागवत असे. त्यांच्या सौतेल्या आईने याचं रहस्य समजून घ्यायचं ठरवलं. तिने पुन्हा एकदा आपल्या मुलीला पाठलाग करण्यास पाठवलं. यावेळी दुर्गाने लक्ष दिलं की कोणीतरी पाठलाग करत आहे. तिने आपल्या बहिणींना सावध केलं, पण त्या बहिणी म्हणाल्या की ती मुलगी निर्दोष आहे, तिला काहीही माहीत नाही. त्या मुलीला त्यांनीही पोळ्या खायला दिल्या. पण दुर्गा सावध होती. तिला माहीत होतं की ही बातमी आईपर्यंत पोहोचेल आणि पुन्हा आपल्यावर संकट ओढवेल. राणीच्या मुलीने हे सर्व पुन्हा एकदा पाहिलं आणि पोळ्यांची चव घेऊन पुन्हा आईला सांगितलं की त्या इतक्याच स्वादिष्ट आहेत की तिला आपल्या जीवनात कधी असं अन्न खाल्लं नाही. हे ऐकताच राणीच्या मनात नवा कट आकार घेऊ लागला. ती आजारी असल्याचा बनाव करत आपल्या खोलीत निपचित पडून राहिली. जेव्हा राजा तिला विचारायला गेला की तुला काय त्रास होतो आहे, तेव्हा तिने सांगितलं की तिच्या डोक्याला तीव्र वेदना होतात आणि कोणतंही औषध त्यावर परिणाम करत नाही. पण एकच उपाय आहे आणि तो म्हणजे समाधीवर असलेला तो चमत्कारी तळा. त्या तळ्यातलं पाणी उकळून त्याची वाफ डोक्याला लावल्यास बरे वाटेल. राजा तिच्यावर प्रेम करत असल्यामुळे आणि तिचा त्रास पाहून व्याकुळ झाल्यामुळे तिने सांगितल्याप्रमाणे तातडीने आदेश दिला की तो तळा उकरून त्यामधली माती, पाणी आणि सगळं काही राणीच्या खोलीत आणावं. सेवकांनी राजा काय म्हणतो हे न विचार करता आज्ञा पार पाडली. त्यांनी तो तळा उकरून टाकला. त्यामुळे राजकन्यांना दुसरा आधारसुद्धा नष्ट झाला होता. जेव्हा राजकन्यांना समजलं की आपला खाण्याचा तळासुद्धा नष्ट झाला आहे, तेव्हा त्यांचं दुःख फार मोठं झालं. आता त्यांच्याकडे अन्नाचा कोणताही पर्याय नव्हता. त्या परत समाधीकडे गेल्या आणि पुन्हा एकदा रडू लागल्या. त्यांच्या आक्रोशाने निसर्गाला सुद्धा हलवून टाकलं. त्या जागी आता एक नवीन चमत्कार घडला. एका दुधासारख्या शीतल द्रव्याने भरलेला तळा तयार झाला आणि त्यावर रोज संध्याकाळी एक नरम आणि गंधयुक्त रोटी तरंगू लागली. यावेळी त्यांनी पूर्ण गुप्तता पाळण्याचा निर्णय घेतला. त्या समाधीकडे जाताना कोणत्याही प्रकारे आवाज न करता, कोणालाही शंका येणार नाही अशा पद्धतीने त्या बहिणी जात असे. पण राणीच्या मनात संशय खोल रुतला होता. तिने पुन्हा एकदा आपल्या मुलीला पाठवलं. मुलगी आता अधिक चतुरपणे वागू लागली होती. तिने रोट्या मिळवल्या आणि आईला पुन्हा नेऊन दिल्या. राणीने त्या रोट्या खाल्ल्या आणि लगेचच त्या रोट्यांमध्ये काही जादू आहे हे तिला समजलं. आता तिने अधिक कपटी खेळी खेळायचं ठरवलं. पुन्हा आजारी असल्याचं नाटक करून तिने राजासमोर साद घातली की जर तिचा जीव वाचवायचा असेल तर त्याच्या पहिल्या पत्नीच्या मुलींचा त्याग करावा लागेल. ती म्हणाली की त्यांचा रक्तस्पर्शच मला वाचवू शकतो. हे ऐकून राजा गोंधळून गेला.
त्याच्या मनात दोन टोकांच्या भावना निर्माण झाल्या. एकीकडे त्याचा आपल्या पत्नीवर प्रेम होतं आणि दुसरीकडे आपल्या मुलींवर मायासुद्धा होती. पण राणीने गाठलेली प्रतिज्ञा आणि त्याने दिलेलं वचन त्याच्या अंतरात्म्याशी लढाई करीत होतं. अखेरीस त्याने एक कठोर निर्णय घेतला. त्याने सातही मुलींना आपल्याजवळ बोलावलं आणि त्यांना म्हणाला की आपण जंगलात एक छोटी सहल नेऊ. त्या निरागस मुलींना काहीच शंका आली नाही. त्यांनी आनंदाने तयारी केली. राजा त्यांना जंगलात घेऊन गेला आणि एका जागी जेवण बनवून दिलं. जेवण झाल्यावर त्या सर्व झोपून गेल्या. राजा त्या झोपलेल्या मुलींकडे पाहतच राहिला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. अखेर तो त्या सर्वांना तिथेच झोपलेलं सोडून निघून गेला. परत जाताना त्याने एक हरणाचा बळी घेतला आणि त्याचं रक्त राणीच्या कपाळावर आणि हातावर लावून तिला सांगितलं की मी तुझी आज्ञा पार पाडली. राणी हे सर्व पाहून तृप्त झाली होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा सातही बहिणी जाग्या झाल्या तेव्हा त्यांनी आपल्याला एकटं पाहिलं. त्या जंगलात होत्या, कुठेच वडील नव्हते. भयभीत होऊन त्या रडू लागल्या, एकमेकींना बिलवून बसल्या. त्या क्षणी त्यांना समजलं की त्यांचं आयुष्य आता पूर्णतः बदललं आहे. त्या कल्पनाच करू शकत नव्हत्या की त्यांच्या वडिलांनी त्यांना अशी साथ सोडली आहे. त्या रात्री लांबून येणाऱ्या घोड्यांच्या टापांचा आवाज त्यांच्या कानावर पडला. त्या अधिकच घाबरल्या. काही वेळात सात तरुण राजकुमार आपल्या घोड्यांवरून शिकारीसाठी त्या जंगलात आले. त्यांना दूरवरून स्त्रियांच्या रडण्याचा आवाज ऐकू आला आणि सर्वांनी आपापले घोडे त्या स्त्रियांच्या दिशेने वळवले. राजकुमारांनी जेव्हा त्या सात मुलींना अंधारात एकत्र बसलेलं पाहिलं तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांची वेशभूषा, चेहऱ्यावरचं दुःख आणि तरीही सोज्वळ चेहरा पाहून ते सर्व चकित झाले. सर्वात मोठ्या राजकुमाराने विचारलं, तुम्ही कोण आहात आणि या घनदाट जंगलात असं का आहात? त्या सातही बहिणींनी आपली संपूर्ण व्यथा, सौतेली आईच्या अत्याचारांपासून जंगलात सोडण्यात आलं असल्यापर्यंत सर्व काही सांगितलं. हे ऐकून सातही राजकुमारांचे मन द्रवून गेले. त्यांनी ठरवलं की या बहिणींना आपल्यासोबत घेऊन जावं आणि सुरक्षित आश्रय द्यावा. त्या राजकुमारांचं राज्य जंगलाच्या पलीकडच्या एका सुंदर प्रदेशात होतं. त्यांनी सातही बहिणींना आपल्या रथात बसवले आणि आदरपूर्वक त्यांचं स्वागत केलं. अखेरीस राज्यात पोहोचल्यावर सर्व राजकुमारांनी राजकन्यांसोबत. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व राजकुमारांनी विवाह करण्याचा निर्णय घेतला. एका भव्य समारंभात सात राजकुमार आणि सात राजकन्या यांचे विवाह थाटामाटात पार पडले. दुर्गा, जी सर्वात लहान होती, तिचं लग्न सर्वात धैर्यशील आणि बुद्धिमान छोट्या राजकुमाराशी झालं.
विवाहानंतर सर्व कन्यांचं जीवन आनंदात जाऊ लागलं. प्रत्येक बहीण आपल्या नवऱ्याबरोबर सुखात होती. पण काही महिन्यात दुर्गाला पुत्ररत्न प्राप्त झालं. तो मुलगा संपूर्ण घराचं केंद्रबिंदू बनला. तो मोठा होत असताना सर्व मावश्या त्याचं पालनपोषण करत होत्या. त्याचं जीवन एकत्र, आनंदात आणि समृद्ध होतं. पण या दरम्यान सर्व सात राजकुमार जंगलात शिकारीसाठी गेले असताना घरी परतलेच नाही. ते कुठे गेले, कुठे गायब झाले कुणालाच कळाले नाही. दुर्गाचा पुत्र जसजसा मोठा होत गेला तसतसा त्याच्या डोक्यात आपले काका आणि वडील यांच्याबद्दल प्रश्न निर्माण होऊ लागले. एक दिवस त्याच्या मावशींनी त्याला सर्व सत्य सांगितलं. त्याच्या पित्याचं जंगलात गायब होणं आणि ते त्यांच्या सहा काकांसह कसे हरवले याची संपूर्ण हकीकत त्याला समजली. हे ऐकून त्याच्या मनात एकच इच्छा ठाण मांडून बसली. त्याने ठरवलं की तो आपले वडील आणि काका यांना शोधून काढणारच. त्याने आपल्या मावशींना सांगितलं की तो प्रवासाला निघणार आहे. मावशींनी खूप विरोध केला. त्या म्हणाल्या की आम्ही आधीच आपले नवरे गमावले, आता तुलाही गमावू इच्छित नाही. पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता. एक दिवस सूर्योदयाच्या वेळी त्याने आपल्या मातेला आणि मावशींना निरोप दिला आणि आपल्या वडिलांचा शोध घेण्यासाठी तो प्रवासाला निघाला. अनेक देश, जंगल, पर्वत आणि खडकाळ भाग पार करत तो एका अद्भुत प्रदेशात पोहोचला. तो पूर्णपणे दगडांचा बनलेला होता. प्रत्येक झाड, प्राणी आणि मनुष्य दगडात बदललेले दिसत होते. त्याला तेथील एक माळी आणि त्याची पत्नी भेटली. त्याच्या मदतीने त्याला समजलं की या सर्वांचा हाल करणारा एक जादूगर आहे. त्याचं नाव मूषक होतं. त्यानेच अनेक राजे, सैनिक, प्राणी सगळ्यांना आपल्या जादूने दगडात बदलून टाकलं होतं. तो एका मोठ्या राजमहालात राहत होता आणि त्याने एका सुंदर स्त्रीला बंदिस्त करून ठेवलं होतं. ती स्त्री दुसरी तिसरी कोणी नसून त्याची आई दुर्गा होती. दुर्गा जी आपल्या पतीच्या विरहात कैदेत होती, त्या जादूगाराने तिला विवाहासाठी अनेकदा विनंती केली होती, पण तिने कायम नकार दिला होता. त्याने तिला कधी कुत्र्याचं रूप दिलं, पण नंतर परत तिचं रूप दिलं. राजकुमाराने हे ऐकून ठरवलं की तो आपल्या मातेला, वडिलांना आणि काकांना या जादूगाराच्या तावडीतून सोडवणारच. माळीच्या पत्नीने त्याला मदत करण्याचं आश्वासन दिलं. तिने त्याला मुलीचा वेश घालायला लावला आणि म्हणाली की तू जादूगाराच्या दृष्टीआड राहूनच काही करू शकशील. दुर्गा रोज त्या बागेत येणाऱ्या फुलांच्या गुलदस्त्यातून एक दिवस एका गुलदस्त्यात आपला मुलगा ओळखू शकेल अशी अंगठी ठेवली होती. राजकुमाराला ती अंगठी मिळाली आणि त्याने लगेचच ओळखले की ही माझी आई आहे. आई आणि मुलगा गुपचूप भेटले आणि त्यांनी एक योजना आखली.
जादूगार मूषक अमर नव्हता. त्याचं जीवन एका दूर जंगलात एका हिरव्या पोपटामध्ये बंद होतं. त्या पोपटाला मारल्यास जादूगारसुद्धा मरेल ही माहिती मिळवताच राजकुमाराने त्या पोपटाचा शोध सुरू केला. पहिल्याच दिवशी त्याला अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागलं. एके ठिकाणी विषारी सापांची वस्ती होती, तर दुसऱ्या ठिकाणी चिखलात लपलेले दरडीसारखे राक्षस होते. पण त्याच्या बुद्धिमत्तेने आणि सततच्या सजगतेने तो सर्व संकटं पार करत पुढे गेला. त्याला माळीच्या पत्नीने दिलेल्या एका चांदीच्या ताईतामुळे अदृश्य होण्याची ताकद मिळाली होती आणि त्यामुळेच तो अनेक अडचणीतून वाचला होता. काही दिवसांनी तो एका खोल गुहेच्या तोंडाशी पोहोचला. तिथे एक फार मोठा पोपट एका सोन्याच्या पिंजऱ्यात बंदिस्त होता. त्या पिंजऱ्याभोवती अग्नीच्या वलयांची भिंत होती. ही अग्नीची भिंत तोडणं शक्य नव्हतं. त्या ठिकाणी एक वयोवृद्ध साधू ध्यानस्थ स्थितीत बसलेला होता. राजकुमाराने त्याला प्रणाम करून विचारले, हे अग्नीचे वलय पार करायचं तर काय उपाय आहे? कृपया मला सांगा. साधूने डोळे उघडत सांगितलं की ही भिंत सत्य, धैर्य आणि संयमाच्या परीक्षेसाठी आहे. जो मनुष्य आपलं अहम विसरून स्वार्थाचा त्याग करून या पोपटास वाचवण्यासाठी प्रयत्न करतो, त्याच्यासाठी ही भिंत मृगजळासारखी नष्ट होते. पण ज्याच्या मनात क्रोध, घाई किंवा अहंकार असतो, त्याच्यासाठी ही भिंत त्याला भस्म करत असते. राजकुमाराने डोळे मिटले आणि मनात प्रार्थना सुरू केली. तो पूर्णपणे संयमित राहिला. काही क्षणातच अग्नीचा वलय हळूहळू विरघळायला लागला आणि पिंजऱ्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग स्पष्ट झाला. तो पिंजऱ्याजवळ गेला आणि पोपटाशी बोलायला लागला. पोपट घाबरला होता, पण राजकुमाराच्या कोमल शब्दांनी पोपट शांत झाला. पोपटाने सांगितलं की त्याच्या हृदयात एका काळ्या मोत्याची ताकद बंद आहे. ती मोतीच मूषक जादूगाराचं जीवन आहे. जर तो मोती नष्ट झाला तर मूषक मरून जाईल आणि त्याच्या जादूचे बंधन संपुष्टात येईल. राजकुमाराने पिंजऱ्याचं कुलूप उघडलं आणि पोपटाला मोकळं केलं. पोपट आकाशात उडाला आणि एका क्षणात त्याने आपल्या शरीरातून काळा मोती बाहेर टाकला. राजकुमाराने तो काळा मोती उचलला आणि अग्नीवर ठेवला. क्षणार्धात एक प्रचंड आवाज झाला आणि आकाश काळं झालं. दूरवरच्या राजमहालात जिथे मूषक आपल्या जादूच्या ताकदीसह राज्य करत होता, तेथील सर्व दगडाचे पुतळे एकदम सजीव झाले. दुर्गा आणि तिचे पती तसेच इतर बहिणींचे पतीसुद्धा आणि सर्व प्राणी पुन्हा मूळ स्वरूपात आले. राजकुमाराने जंगलातून परत येताना त्या पोपटाला आकाशात सोडून दिलं आणि त्याचे आभार मानले. तो माळीच्या घरी परत गेला तेव्हा माळी आणि त्याची पत्नी आनंदाने त्याचं स्वागत केलं.
त्याचं काम पूर्ण झालं होतं. आता फक्त आपल्या आईला, वडिलांना आणि काका लोकांना घेऊन घरी परतणं बाकी होतं. सर्वजण एकत्र महालात परतले. तेथे मोठा उत्सव साजरा झाला. राजकुमाराच्या धैर्याचं सर्वांनी कौतुक केलं. राजा स्वतःसुद्धा त्याचं मनोभावे अभिनंदन करत होता. दुर्गा आणि तिचा पती पुन्हा एकत्र आले. सातही बहिणी आणि त्यांचे पती एकमेकांना भेटले. राजकुमाराच्या पराक्रमाचे वर्णन सर्वत्र पसरले होते. त्या जादूगाराच्या भीतीने अनेक राज्य थरथरत होती. तो आता मृत झाला होता आणि त्याच्या जादूचे बंधन तुटले होते. दुर्गा आणि तिच्या पतीसह सर्वजण मुक्त झाले होते. आता सर्वांचा एकमेव उद्देश होता, तो म्हणजे आपल्या मूळ घरात परत जाणं. राजकुमाराने आपल्या मावशींना, काकांना आणि वडिलांना एकत्र करून सांगितलं की आपण आता आपल्या मूळ राज्यात आजोबांच्या दरबारात परत जायचं आहे. सर्वांनी एक मोठ्या यात्रेची तयारी केली. दिवसागणिक ते लोक आपल्या गावी पोहोचायला लागले. शेवटी एका सकाळ आली ज्या दिवशी राजकुमार त्याच्या आईवडिलांसह आणि काका मावशींसह आपल्या आजोबांच्या दरबारात पोहोचला. राजवाड्यात शंखनाद झाला. संपूर्ण नगरी राजकुमाराच्या पराक्रमाने थक्क झाली होती. राजकुमाराने आपल्या आजोबांना नमस्कार केला आणि त्यांना विचारलं की तुम्ही या सर्व वर्षात कुठे होतास आणि माझ्या आई आणि मावशींना शोधण्याचा तुम्ही प्रयत्न का केला नाही? त्यावर महेंद्रसेन राजाने डोळे पुसले आणि सर्व समोर सत्य सांगितलं. त्याने सांगितलं की त्याला फसवून त्या कपटी राणीने मुलींचा बळी मागितला होता आणि तो अशा गोंधळलेल्या अवस्थेत होता की त्याने स्वतःच्या हातांनी मुलींना जंगलात सोडून दिलं. त्याला वाटलं होतं की त्यांचा जीव गेला असेल, पण असे काहीच झाले नाही. हे ऐकून उपस्थित सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा दुर्गा पुढे आली आणि म्हणाली की आपण भूतकाळात अडकून राहिलं तर आयुष्य पुढे जात नाही. आपल्याला माफ करणं शिकावं लागेल. आपला जन्म देवाच्या इच्छेने झाला आहे आणि प्रत्येक गोष्ट ठरलेली असते. आपली परीक्षा झाली, आता फक्त प्रेम आणि एकतेने पुढे जायचं आहे. सर्व बहिणींनी आपल्या वडिलांना मिठी मारली. सर्व काकांनी आपल्या पत्नींचं स्वागत केलं. राजकुमाराला राज्याचा युवराज म्हणून घोषित करण्यात आलं. एक प्रचंड सोहळा पार पडला. सर्व गावात उत्सव सुरू झाले. नाचगाणी, आरत्या, दिव्यांची सजावट आणि राजमहालात आनंदाचं वातावरण होतं. त्या दिवशी दुर्गा एका दिवसभराच्या समारंभानंतर एकटीच आपल्या मातोश्रीच्या समाधीवर गेली. तिच्या हातात कमळ होतं. तिने कमळ समाधीवर ठेवून शांत स्वरात बोलली, आई, तुझ्या आशीर्वादानेच हे सर्व शक्य झालं. तू आम्हाला शिकवलंस की संकट कितीही मोठं असलं तरी त्याला प्रेम, संयम आणि सत्याच्या बळावर हरवता येतं.
दुर्गा परत आली आणि आपल्या मुलाला मिठी मारली. तिने त्याला सांगितलं की तुझ्या पराक्रमामुळेच हे सर्व शक्य झालं. सर्व आनंद, शांतता आणि नवनिर्मितीच्या वातावरणात एक गोष्ट मात्र अपूर्ण राहिली होती, ती म्हणजे कपटी राणीचं पुढे काय झालं? मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राजकुमाराच्या विजयाच्या बातम्या दूरदूर पोहोचल्या होत्या. त्या राज्यात जिथून ही कहाणी सुरू झाली होती तिथं ती राणी अजूनही राहत होती. राजा महेंद्रसेन तिला सोडून दिल्यानंतर तिने राजवाडा सोडला नव्हता, पण तिचं महत्त्व, सन्मान आणि प्रतिष्ठा सर्व काही हरवलं होतं. ती आता राजमहालात एकाकी राहत होती. तिची मुलगीसुद्धा तिच्यापासून दूर गेली होती. वेळेअभावी तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नव्हतं. जनतेने तिला नाकारलं होतं. तिच्या हातून घडलेले पाप आता तिला मानसिकदृष्ट्या पोखरू लागले होते. तिला रात्री झोप लागत नव्हती. त्या सात बहिणींच्या चेहऱ्यांचे दृष्टांत तिला दिसत असे. ती स्वतःलाच एक प्रश्न विचारू लागली की का मी एवढं केलं? एक दिवस तिने ठरवलं की तिने जे काही केलं त्याची कबुली द्यायची आणि क्षमा मागायची. ती राजकुमाराच्या दरबारात आली. ती खूपच वृद्ध आणि अशक्त दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर पश्चाताप स्पष्ट दिसत होता. राजकुमार, दुर्गा आणि इतर बहिणीसुद्धा आश्चर्यचकित झाल्या. ती खाली वाकून उभी राहिली आणि म्हणाली की मी जे काही केलं त्याचं मी प्रायश्चित्त घेण्यासाठी आले आहे. मला तुम्ही क्षमा करा. माझा लोभ, द्वेष आणि अहंकार आज माझं सर्वस्व हरवलं आहे. दुर्गाने पुढे येऊन तिच्या डोळ्यात पाहिलं. ती शांतपणे म्हणाली की तुझ्या कर्माने तुला शिक्षा दिली आहे. आम्ही तुझ्याशी वैर बाळगले नाही, कारण वैर आत्म्याचं विष असतं. आम्ही तुझं मनापासून क्षमाशीलतेने स्वागत करतो, पण न्याय तुम्हाला आपोआप मिळाला आहे. त्या दिवसानंतर ती राणी महालातून बाहेर गेली आणि एका शुद्ध जीवनाची सुरुवात केली. ती एका मंदिराजवळ राहू लागली. तिने आपलं उर्वरित जीवन ध्यान, सेवा आणि पश्चातापात घालवलं. मित्रांनो, आता तुम्हीच ठरवा की जीवनामध्ये सर्वात जास्त पापी कोण आहे, आई की वडील? उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.